बदलापूर येथील दुर्दैवी घटनेच्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर भाजपातर्फे या गंभीर घटनेच्या निषेधार्थ मूक आंदोलन खामगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता महात्मा गांधी उद्यान येथे महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आले. बदलापूर येथील दुर्दैवी घटना घडली. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी जनसामान्यांची भावना आहे. परंतु राज्यात काही दिवसापूर्वी उरड येथे शिंदे नावाच्या युवतीवर बलात्कार करून तिची दगडाने ठेचून अत्यंत निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती. त्या घटनेच्या वेळी गप्प बसलेल्या विरोधक बदलापूर घटनेच्या बाबतीत राजकारण करताना दिसतात. या घटनेचा निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी भाजपाचे संजय शिंगारे, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष राम मिश्रा, चंद्रशेखर पुरोहित, जितेंद्र पुरोहित, पवन गरड, राजेंद्र धानोरकर, जान्हवी कुलकर्णी, शेखर कुलकर्णी, शिवानी कुलकर्णी, भक्तिवाणी, नरेंद्र शिंगोटे, भाग्यश्री मानकर, गोलू आळशी, विजू उगले, अभिजित एदलाबादकर, रोहन जयस्वाल यांच्यासह भाजपा युवा मोर्चा विद्यार्थी आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.